Preview, preview.
आजचा कार्यक्रम हा दोन व्यक्तींच्या जीवनातील कार्याचा गौरव. माजी आमदार अनिकेत तटकरे, नागोठणे रोशन पत्की, रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त व पिगोंडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच ज्ञानगंगा कोळी समाजाचे नेते जनार्दन कोळी यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या जयंतीचे औचित्य साधून पिगोंडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व तरुण तडफदार व्यक्तिमत्व संतोष कोळी यांच्या संकल्पनेतून संतोष कोळी मित्रमंडळ वेलशेत आंबेघर यांच्या वतीने पिगोंडे ग्रामपंचायतीच्या सभागृहात शुक्रवार पंचवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता शैक्षणिक साहित्य, व्हाईट बोर्ड, डस्टबिन या उपयुक्त वस्तूंचे वाटप पिगोंडे शाळा व बालवाडीतील विद्यार्थ्यांना विधान परिषदेचे माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आंबेघर, वेलशेत या गावातील महत्त्वाच्या ठिकाणी नारळाची झाडे लावण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी माजी अनिकेत तटकरे यांनी सांगितले की आजचा हा कार्यक्रम आहे तो हा दोन अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या कार्याचा गौरव संतोष शेठ कोळी मित्रमंडळाने केल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. ते पुढे म्हणाले की शालेय साहित्यातून विद्यार्थ्याला ज्ञानार्जन, डस्टबिन वाटपातून कचऱ्याचे योग्य निरसन, तर नारळाच्या झाडातून निसर्गाचा समतोल राखून भविष्यात यापासून नारळसुद्धा मिळतील असे महत्त्व पटवून दिले. सदर कार्यक्रमास उपस्थित रोहा पंचायत समितीचे माजी सभापती सदानंद गायकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मधुकर ठमके, कडसुरे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राजेंद्र शिंदे, पाटणसई ग्रामपंचायतीचे सदस्य सचिन कळसकर, पिगोंडे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सखाराम घासे, माजी सदस्य व ज्येष्ठ नेते सुधाकर पारांगे, रोशन पारांगे, नंदकुमार कोळी, चंद्रकांत कोळी, दीपक माळी, यादव माळी, पुंडलिक ताडकर, संतोष ताडकर, अविनाश घासे, प्रमोद चोरगीब, अण्णा तरे, पिगोंडे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक विजय आहिरे आदी मान्यवर, ग्रामस्थ व शालेय विद्यार्थी उपस्थित होते.
मध्ये मिळाला पाहिजे, कारण जिल्हा परिषदेची शाळा आहेत तर पहिली ते चौथी त्या ठिकाणी आहेत. काही माध्यमिक शाळा सुद्धा आपल्या परिसरामध्ये जरूर काम करतायत, पण प्रत्येकाला अलीकडच्या कालखंडामध्ये वाटतं, प्रत्येक पालकाला असं वाटतं गायकर साहेब की माझा मुलगा, माझा नातू हा चांगल्या शाळेमध्ये त्या ठिकाणी गेला पाहिजे, उच्च शिक्षित झाला पाहिजे. इथे सुद्धा जे गुरुजन बसलेले आहेत, सर्व मुख्याध्यापक बसले आहेत, त्यांचं तर मनापूर्वक मला कौतुकच करायचं आहे की दिलेल्या ज्या काही वास्तू असतील, ज्या ज्या साधन सामुग्री आहेत, अडचणी आहेत, त्याच्यावर मात करत चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण आपण ह्या ग्रामीण भागातील मुला मुलींना देताय, त्याबद्दल तुमचं कौतुक करावं तितकं निश्चितच थोडं आहे. पण तुम्हाला सुद्धा ज्या काही अडीअडचणी असतील त्या कशा पद्धतीने दूर करता येतील तो प्रयत्न निश्चितच संतोषभाई तटकरे साहेबांच्या माध्यमातून आपण करू, एवढंच नम्रतापूर्वक सांगतो. मला आपली शाळा डिजिटल झाली आहे की नाही मला माहिती नाही, पण झाली नसेल तर पुढच्या सहा महिन्यामध्ये ती डिजिटल कशी होईल याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. या संगणकाच्या ए आयच्या युगामध्ये आपली सुद्धा मुलं, माझ्या भगिनी कुठेही कमी पडू नये याची सुद्धा खबरदारी आपण निश्चितच घेतली पाहिजे. कारण मी त्या दिवशीच एका कार्यक्रमाला होतो, मी महाडला त्या दिवशी कार्यक्रमाला चार दिवसापूर्वीच सायकल वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने होतो. राजूभाई, राजू शेठ, माफ करा, राजू दादा, राजू मामा, आपण सगळेजण बसलेलो आहोत. आपण जर आपल्या शालेय जीवनाचा जर विचार केला तर बालवाडीपासून ते दहावी होईपर्यंत किंवा ग्रॅज्युएट होईपर्यंत किती खर्च आला असेल आपल्याला? आई वडिलांना जेमतेम हजार, बाराशे, पंधराशे किंवा पाच हजाराच्या आसपासच वह्या दप्तरांसहित खर्च त्या कालखंडामध्ये आला असेल. आज प्ले ग्रुपला म्हणजे बालवाडीत जरी आज लहान मुलाला घालायचं झालं तर किमान खर्च पाच हजार रुपयाच्या वरती त्या ठिकाणी येतो, ते आपल्याला नाकारता येणार नाही. आणि आजची ही परिस्थिती बदलल्यानंतर स्वाभाविकच आहे, समाजात काम करणाऱ्या आपल्यासारख्या दानशूर व्यक्तींनी अशा प्रकारचं जर कार्य केलं तर निश्चितच पालक वर्गाला सुद्धा थोडासा दिलासा त्या निमित्ताने मिळत असतो. आज केंद्र शासनाने असेल, राज्य सरकारने असेल, प्रत्येकाला शिक्षण देण्यासाठी प्रोत्साहन त्या ठिकाणी दिलं झालंय. प्रत्येकालाच शिक्षण मिळावं याकरता वेगवेगळ्या योजना केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल हे आणतंय. त्याचं प्रभावीपणाने अंमलबजावणी करायची असेल असेल सामाजिक कार्यकर्त्यांनी असेल तर त्या योजना पालकवर्गापर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची खबरदारी आपण सर्व मंडळींनी घ्यावी, एवढीच अपेक्षा मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. तटकरे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जसं तुम्ही आज हा उपक्रम घेतलात तसं मी आणि आदित्यईन सुद्धा तटकरे साहेबांचं एक स्वप्न गेल्या अनेक वर्षाचं आहे. कारण आपल्या भागात अनेक राजकारणी होऊन गेले, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी उद्योगावर डॉक्टर झाले, काही वकील झाले, काही इंजिनियर त्या ठिकाणी झाले, पण आज कोकणातनं एकही I S I P S आपल्या परिसरामधनं फारसा कधी झालेला आपण वाचलेलं की ऐकूयात नाही. त्याकरताच स्पर्धा परीक्षणा स्पर्धा परीक्षणासाठी एक केंद्र आपण रोह्याला वर्धे ट्रस्टच्या माध्यमातून आणि युनिक अकॅडमीच्या माध्यमातून आपण उभारतोय. पुढच्या काही दिवसामध्येच त्याचा सुद्धा या वर्षीचं अभ्यासक्रम सुरू होईल. माझी किंवा ताईची हीच अपेक्षा आहे की आपल्या सुद्धा ग्रामीण भागातील मुलांनी पुढच्या कालखंडामध्ये या स्पर्धा परीक्षेमध्ये यावं. त्यामध्ये यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, त्याचबरोबर पोलीस भरती असेल, याकरता सुद्धा प्रशिक्षण आम्ही देणार आहोत. रोह्यासाठी सुद्धा आता आपण नव्याने कॅम्प मध्यंतरी तर घेतलाच, आता प्रत्येक महाविद्यालयामध्ये जाऊन त्याचबरोबर सेकंडरी हायस्कूल म्हणजे माध्यमिक शाळेमध्ये सुद्धा जाऊन आपण अशा प्रकारचे कॅम्प घेऊन आत्तापासूनच मुलांना मार्गदर्शन शिबिर, त्याचबरोबरच या स्पर्धा परीक्षेसाठी येण्याकरता वेगवेगळं प्रशिक्षण सुद्धा आम्ही देण्याचा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. माझी हीच अपेक्षा आहे की पुढच्या कालखंडामध्ये पिगोंड्यामधनं सुद्धा प्रत्येकाने I P C एलमध्ये किंवा म्हणजे रिलायन्समध्ये माझ्या मुलाला मुलीला कामाला लागावं याकरताच फक्त अपेक्षा करू नये, तर माझ्या ह्या गावातनं, माझ्या ह्या पंचक्रोशीतनं एखादा कलेक्टर, एखादा एस पी, एखादा सेक्रेटरी, इथे प्रधान सचिवांचं फोटो त्या ठिकाणी लागलेला आहे, त्यावेळेचे मुख्य सचिवांचं, तसं एखादा सुद्धा सचिव दर्जाचा अधिकारी आपल्या ह्या पंचक्रोशीतनं जावा हीच अपेक्षा आहे. स्वप्न माननीय तटकरे साहेबांचं त्या ठिकाणी आहे. त्याकरता जे काय शक्य होईल, म्हणजे प्रशिक्षण लागेल, जे काय मदत लागेल ते देण्याकरता मी आणि आदित्यताई आणि आम्ही सर्व मंडळी आपल्यासाठी कटिबद्ध आहोत. त्यासुद्धा प्रशिक्षणाचा आणि केंद्राचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.